ते जार बीर टाका बाटलं.
पाण्याचं रिकाम घेतलास का भरलेला? हा नंतर हातान घेऊ घे आपले.
अरे बल डबा ये डबल ए डबल एवढ्यात लागन जा सुजल. चला ये ही बाटली ने. ये माझी नाही. ये ये यो
त्याला काय नको करू त्या बाटलीला.
तर मित्रांनो, पुन्हा एकदा निसर्गप्रेमी पंकज या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आणि आज आम्ही चाललो आई एकविरा दर्शनाला, आई केळंबा ते आई एकविरा दर्शन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि या व्हिडिओचा आस्वाद घ्या. बघू शकता तुम्ही, आमची मंडळी सगळी निघालेली आहे. खरं तर सगळी तुम्हाला आठवार पोरत दिसतील, नऊवार गँग आमची काही आली नाही. काहींची पोरं बालं रडतात, बायकांचा काहीतरी प्रॉब्लेम आहे, त्या निमित्ताने ते कॅन्सल केलं. <laughs> आई केळंबादेवी ते आई एकविरा दर्शन. आई माऊलीचा, आई केलंबा मातेचा, आई एकविरा माऊलीचा, आई.
मित्रमंडळी पाण्याची व्यवस्था करता नाही. चला.
मला घे.
मी त्याच्यावर एवढं प्यार करू ना, पण तो मस्त रागावं.
सर्गा दादा सजलाई गो गोलू झैली करवली. चिंबोऱ्या दादा नाचतैरा
जवळपास आम्ही आता घाट क्रॉस केलेला आहे, म्हणजे घाटातून बाहेर आलेलो आहोत आणि लवकरच आम्ही आता आई माऊलीच्या भेटीला पोहोचणार आहोत.
करवली.
तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. ऊन पण तेवढाच आहे, कारण आता सीझन गरमीचा चालू झालेला आहे, तुम्हाला माहितीच आहे. सध्या एप्रिल महिन्यात आहे तरी ऊन एवढा जोरात लागतोय. अजून जवळपास 2 महिने जायचे आहेत, कारण आता कसं पूर्वीसारखं राहिलेलं नाही. जवळपास जून महिना जातो तरी पाऊस काय लागत नाही. ह्याला मेन महत्वाचा कारणीभूत म्हणजे माणूसच आहे. म्हणून मित्रांनो, जशी वेळ भेटेल, जशी जागा भेटेल तिथं झाड, एक झाड तरी नक्कीच लावा आणि पर्यावरणासोबत आपल्या पिढीला वाचवण्यासाठी एक प्रतिसाद करा.
सर्गा दादा सजलाई गो गोलू झैली करवली. चिंबोऱ्या दादा नाचतैरा वाकटी निघाली करवली.
साली खरंच करा नाही रे सुजराची, एवढा आंबा खाताना तरी पण इथं पण आंबा पुरत नाही बघ.
आता का पिकण्याला येत राहण्याच्या.
कुठला आहे कपटी आंबा आहे काय? चपटी. मला एवढा आंबा खाताना तरी खरंच करा नाही रे सुधारायची खाली.
जय आगरी, जय आगरी.
गर्वान बोलताऊ आम्ही हौ आगरी, जय आगरी. गर्वान बोलताऊ आम्ही हौ आगरी, आगरी पोर खरोशीची आम्ही आगरी पोर खरोशीची. हे आई हाय आमची केलंबान एकच राजे शिवाजी. आई हाय आमची केलंबान एकच राजे शिवाजी. बोला जय भवानी जय केळंबा. आई
फायनली लोकेशनला आता आम्ही पोहोचलेलो आहोत.
जय भवानी जय केलंबा. बोलताव पोर खरोशीची आम्ही बोलताव पोर खरोशीची. हे आई हाय आमची केलंबा आणि एकच राजे शिवाजी. आई हाय आमची केलंबा आणि एकच राजे
तर मंडळी आम्ही आता मस्त आराम केलेला आहे आणि निघालो आम्ही ट्रेकिंगला. आम्ही त्या वर डोंगरावर चाललो, ते झेंडा दिसतो बघा, तिथे आम्ही जाणार आहोत. आता पाहू शकता तुम्ही, पूर्ण अशी चढण आहे आणि त्या चढणीवरून आता आम्ही जाणार आहोत.
गावंड वैभव धरत शिवरायांना म्हणता, शिवरायांना मानतान राजे शिवरायांना मानता. हे आईचे डोंगरावर भगवा हाती घेऊन आम्ही
ही बघ, ही बघ, ही चरतई ती तांबडी तांबडी. हा
ती झूम नाही होत र.
पण ती धूम होईन बघ.
नाही माझ्या
बेकरी बेकरी आहे ना, बेकरी आहे ती, काय समजा ना, ती जाली जवळ आहे बघ.
भेटते आहे का कसं आहे यो लहान रे. दिसली
झूम केला दिसत नाही रे,
ही बाई इथं नाही पण ती इथं इथं ही बाई इथं.
हा बरोबर.
ते बघ चरते का
बेकरी आहे हलते.
क्लिअर दिसते रे, पण झूम नाही, ते थोडी दिसते, हलताय आता.
कसली आहे बघ ती बनती.
हे केलंबाईच्या आशीर्वादान
भार्गव अरे नाही
हे आता बघते ती इकडे, पलल ती आता, पलाली पलाली ती बघ आता पलाली. मस्त होती र. आता बघा ना आता कुठल्या कुठं घुसू.
गर्वान बोलताऊ आम्ही हौ आगरी, जय आगरी.
वारुल
गर्वान बोलताऊ आम्ही हौ आगरी, आगरी पोर खरोशीची आम्ही
फुल ट्रेकिंग चालली रे, चढण आहे पूर्ण, हवा आहे म्हणून काय वाटत नाही. तो कुठं घुसला? तो वारुलच आहेत मुंग्यांचा बघ.
राजे शिवाजी. आई हाय आमची केलंबान, एकच राजे शिवाजी.
दम लागला रे, पूर्ण चढण आहे. त्या जीन्स पॅन्ट आहेत ना, हाफ पॅन्ट पाहिजे होत्या.
करू ना.
तोरणा मित्रांनो बघू शकता तुम्ही, आता आपल्याला जी हरिण दिसली होती, म्हणजे आमच्याकडे त्याला भेकरी बोलतात, त्याची हगी आहे. आपली बकरी असतं म्हणजे शेली बोलतात, तिच्यासारखीच सेम लेंडे असतात तिच्या. बघू शकता तुम्ही.
ती घरा नाही ती जवळला कमानी सोडून.
कमान सुरू जरा पुरं.
ट्रेकिंगवाला थकलन फुल.
ना.
पूर्ण चढण आहे बघ कसली, आला सलग तिशा डायरेक्ट आलो आपण त्या शेतात ना.
खाऊ आई.
रुपया डेंजर आहे रे. करवंद करवंद खाऊन घ्या. <laughs> आल नवीनच फळं वाटतं कसली तरी, मस्त वाटन बघ. खातात की नाही माहीत नाही आपल्याला, पहिल्यांदाच बघितली फळं. बघू शकता तुम्ही जवळपास आपण आता खाली होतो पूर्ण त्या शेतामध्ये, तिथून आता आपण जवळपास हा डोंगर पूर्ण चढून आलेलो आहोत. चढण खूप होती त्याच्यामुळं थकल्याची जाणीव होते. जवळपास लोकेशन आपलं आता आलेलं आहे. झेंडा तुम्ही पाहू शकता. शेवटचा आलेला माणूस आमचा आहे बघ, घाबरत घाबरत आलाय. डेंजर काम हो तिथं. बघू शकता मित्रांनो, फायनली आता आम्ही लोकेशनवर पोचलेलो आहोत. फ्लॅग तुम्ही बघू शकता, आपण जो खाली बघितला होता तो.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, मगाशी मी तुम्हाला बेकरीच्या म्हणजेच हरणीच्या तुम्हाला लेंड्या दाखवल्या, म्हणजे त्यांची हद जे संडास असतो ते दाखवलं. तर आता इकडे जा, बघू शकता तुम्ही, हे सशाच्या लेंड्या आहेत. म्हणजे ससा असतो त्याचे, रानटी ससा असतो त्याचा संडास आहे. खरं तर आम्ही वर काय असतो डोंगरावर नक्की काय आहे ते पाहण्यासाठी आलो होतो, पण आपल्याला इकडे वेगळ्या प्रकारचा रानमेवा पण सापडला आणि आता रानटी सावज पण आहे, त्याचा अंदाज लागेल. इकडे तुम्ही दाखवतो अजून, तो बघू शकता तुम्ही, दिसायला किती सुंदर आहे. आणि ह्यांचा विशिष्ट, यांना कुठल्याही प्रकारचा पाणी नाही, खत नाही, काहीच नाही. एवढ्या उन्हात आणि एवढ्या डोंगरावर तरी सुद्धा एक फुल कसं बघा एकदम सुंदर दिसत आहे. म्हणजे निसर्गाच्या पुढे पण काहीच नाही. खरं तर मित्रांनो आता संध्याकाळ होत आलेली आहे आणि आम्ही आता मगाशी चढलो त्या रस्त्याने उतरत नाहीत, आता ह्या बाजूने उतरतो मंदिराकडे, आईच्या मंदिराकडे उतरत होत ह्या बाजूने. एक प्रकारची आमची ट्रेकिंगच झाली. बघू शकता तुम्ही आता सूर्यास्त होत आहे. हे बघ आपलं वाटतं इथं का आम्ही बोलू शॉर्टकट आहे का, इथं मंदिर दिसतंय तर इथून पण रस्ता डेंजर आहे. सावकाश चला रे मित्रांनो. कधी तुम्हाला जर डोंगरावर जायचं असेल तर ह्या बाजूनेच या, ज्या आम्ही पाठच्या बाजूने आलो ह्या बाजूने शॉर्टकट आहे, बघू शकता तुम्ही. मंदिराच्या इथूनच लगेच रस्ता आहे इथून.
खाली बघ, इकडं बघ मान. बघ खाली. हात जरा इकडे इथं.
माझा
20% डिस्काउंट.
असं एक करायचं
20% डिस्काउंट.
काय नाही.
ए.
कसली आहे? गोरी चेंबूर आहे?
ठीक आहे.
हो, गोरीच आहे ना?
आणि त्या साईडला काय
भरलेले. आणि आता आपण आईच्या दर्शनाला आलो, त्याच्यामुळे आपण चिंबोरी सोडून देऊया.
नाकवा.
चिन्मय बाला, इसमें पानी डाल.
ती पडली अरे कोथिंबीर आई उन्हान ठेवली ती यार झाली.